नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. रामकृष्ण हरी. आपण वारकरी संप्रदायाच्या संदर्भातली अतिशय उद्बोधक आणि अतिशय वस्तुस्थितीला धरून अशी चर्चा जयंत देशपांडे धानोरकर यांच्याशी करतो आहोत. जयंतराव नमस्कार.
नमस्कार.
जयंतराव, आपल्या मागच्याच ह्याच्यामध्ये एक विषय असा झालेला होता की कीर्तनाबद्दल तुम्ही सविस्तर सांगितलं. कीर्तनची सुरुवात कशी होते रूपाच्या अभंगाने, ह्याचे दान देवा देवासारखे अभंग भैरवीसारखे शेवटी कसे म्हटले जातात, त्याच्यानंतर टाळकरी कसे एखादी अभंगाची चाल सुरू करतात, त्याच्यानंतर प्रत्यक्ष जो कीर्तनकार असतो तो समोर कसा येतो, त्याला वीणा कशी दिली जाते, मग तो वीणेकऱ्याच्या पायावरती डोकं कसं ठेवतं, ही सगळी प्रक्रिया, अगदी त्याचा वेशभूषा कशी असावी इथपासून कीर्तनात कुठले विषय घ्यावेत, इतके सगळे बारकावे तुम्ही सांगितलं. पण आता मला तुम्हाला जे विचारायचे नेमका सगळा उलटा प्रश्न. तुम्ही सांगितलेली सगळी आचारसंहिता झाली, बाह्यरंग तुम्ही बऱ्याच प्रमाणामध्ये अंतरंग उलगडून दाखवलं कीर्तनाचं, वारकरी संप्रदायाबद्दल तर बोलताच आहात, पण माझी जी खंत आहे, माझी जी शंका आहे म्हणा किंवा दुःख आहे म्हणा एका अर्थाने, की आजचं जे कीर्तनाचं स्वरूप दिसतंय ते मात्र विचित्र झालेलं आहे. की ज्या पद्धतीनं स्टँडअप कॉमेडीसारखं कीर्तन सुरू झालेलं आहे आणि कीर्तनामध्ये कुठलेही विषय यायला लागलेत. कीर्तनकाराला काय चांगला गळाला गळा असायला पाहिजे अशी आता गरज उरलेली नाही. कीर्तनकारांना काहीतरी जसं काही माकड उड्या केल्या जातात किंवा स्टँडअप कॉमेडीवाले काही बोलतात आणि कशाही पद्धतीनं हसवून टी आर पी मिळवतात आणि बऱ्याचदा तर अगदी कमरेखालचे पण विनोद केले जातात. तशा पद्धतीनं सगळं कीर्तनात घुसलेलं आहे. तेव्हा मला पहिलाच तुम्हाला असा प्रश्न आहे की याला कीर्तन म्हणायचं क्या, की आज बऱ्याच ठिकाणी जे चालू आहे की तथाकथित सेलिब्रिटी कीर्तनकार, त्याच्यामुळे त्याला <laughs> कीर्तन म्हणायचं का, हाच माझा तुम्हाला सगळ्यात सुरुवातीचा प्रश्न आहे.
नमस्कार. खूप चांगला विषय तुम्ही देत आहात. आपण पहिल्या भागात बघितलं, भक्तिज्ञान विरहित गोष्टी करायच्या नाही आहेत, वैराग्याच्या गोष्टी विवरायच्या आहेत. हे सगळं आपण नाथांच्या वाणीमधून आपण ऐकलं. त्या पातळीवरती, त्या पार्श्वभूमीवरती जेव्हा आपण बघतो आजच्या कीर्तनाला, तर सरळ सरळ आहे की हे कीर्तनच नाही आहे मुळामध्ये. आम्ही नाकारतोच त्याला, हे वारकरी कीर्तन नाही. ज्या वारकरी कीर्तनाची आपण चर्चा करत आहोत, ज्या तुकोबांच्या कीर्तनाची आपण चर्चा करत आहोत, त्या पार्श्वभूमीवरती जेव्हा आपण बघायला जातो, आजकालच्या कीर्तनाकडे बघायला जातो, तुम्ही जो उल्लेख केला त्या कीर्तनाकडे, अपवादाने काही कीर्तनं चांगली पण असतील, परंतु आजची जी कीर्तनं आपण बघतो आहोत ती कीर्तनं ही वारकरी कीर्तनं नाहीत. ही स्टँडअप कॉमेडी तुम्ही जसं म्हणालात तशा प्रकारची ही स्टँडअप कॉमेडी आहे. खरं पाहिलं तर माझी स्वतःची भूमिका अशी आहे की जर अशा पद्धतीचं कीर्तन करायचं असेल तर मग त्याला कशाला टाळकरी पाहिजे, कशाला रूपाचा अभंग <laughs> पाहिजे, कशाला मृदंग पाहिजे, कशाला विनेकरी पाहिजे, कशाला गजर पाहिजे आमच्या विठोबाचा. करू नकात ना. स्टँडअप कॉमेडीसारखं एखाद्या गावामध्ये एखादा माणूस जातो, विनोदी कलावंत जातो, पारावरती उभं राहतो, टेबल खुर्ची मांडतो, माईक सिस्टीम घेतो आणि आपल्या विनोदाचा कार्यक्रम सादर करतो. अशा इतक्या पद्धतीने तुम्ही केलं तरी चालू शकेल ना. तुम्ही कीर्तनाला घेऊन का बुडायला लागलेला आहात? तुम्ही तर बुडताच आहेत, परंतु तुम्ही कीर्तनाला घेऊन बुडायला लागलात याचं त्याच्यामधलं दुःख आहे. त्यामुळे त्या कीर्तनाबद्दल चर्चाच न केलेली बरी, ज्याला ते कीर्तन म्हणतात, अशा पद्धतीने आपण बघितलं पाहिजे. दुसरा एक महत्त्वाचा भाग आहे त्याच्यामधला की ज्या पद्धतीची वेशभूषा आणि देहबोली आम्ही बघायला लागलो कीर्तनकारांच्या, मांडी थोपटतं, अरे कुस्तीच्या फडात जा ना, मग तांबड्या मातीत जा आणि कुस्ती खेळत बस, तुला कुणी अडवलं इथे? <laughs> मांडी थोपटायची, त्याच्यामध्ये शर्टचे दोन तीन बटन समोरचे उघडे ठेवायचे, आल्या आल्या बाह्यावर करायच्या, स्वतःच्या माळेचं त्या पाच पन्नास माळा एकमेकात गुंतलेल्या, त्या गुंतलेल्या माळांचं प्रदर्शन करायचं आणि अर्वाच्य भाषा वापरायची. हे कीर्तनकार, हे कीर्तन नाहीच, अशा प्रकारची वारकरी संप्रदायाची भूमिका आहे.
तुम्ही फार स्पष्टपणे टीका केलेली आहे, त्याच्याबद्दल मी अभिनंदन करतो की कोणीतरी हे आणि प्रत्यक्ष वारकरी संप्रदायातूनच हे बोलायला पाहिजे होतं. मला दुसरा जो मुद्दा मांडायचा तो थोडासा जास्त गंभीर आणि वेगळा आहे की नेमकं असं काय घडलं. आपण म्हणतो की Maharashtra हा चाळाने बिघडला नाही, टाळाने सुधारला नाही, ते ठीक आहे म्हणायला, पण नेमकं असं काय घडलं की जेणेकरून ही एक पोकळी निर्माण झाली आणि त्याच्यामध्ये हे सगळे नको ते अशा ज्या सगळ्या विचित्र अशा ज्या सगळ्या ह्या शक्ती आहेत त्या घुसून राहिल्या.
हम्म.
म्हणजे असं आपल्याला म्हणाय म्हणता येईल का की जे खरंच सांप्रदायिक पद्धतीनं आणि अतिशय ताकदीनं अतिशय आजही असे प्रतिभावंत कीर्तनकार आहेत की त्यांची बाजू थोडीशी लंगडी पडली, म्हणजे त्यांच्याकडून नाही, एकूण समाज व्यवस्था म्हणून, आणि मग त्या पोकळीमध्ये हे आम्ही त्यांना आमच्या भाषेमध्ये पंटर म्हणतो, हे असे पंटर घुसले, हे मध्ये आपल्या व्यवस्थेमधला दोष आहे असं मी मानतो. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं?
हा, एक बघा तुम्ही की अलीकडच्या काळात जसजसं समाजामधल्या मानसिक स्तरावरच्या भीतीचा स्तर वाढत जातो तसतसं लोकांचा आध्यात्मिक आणि धार्मिक गोष्टींकडे ओढा वाढत जातो. मधल्या काळामध्ये ज्या पद्धतीने भौतिकवादाचा आपण स्वीकार केला आणि त्याचे अनुभव लोकांना यायला लागले, त्यानंतर मग आपण निराधार आहोत अशा प्रकारची भावना जेव्हा लोकांच्या मनामध्ये आली विशिष्ट प्रसंगामध्ये, त्या निराधारतेच्या भावनेमधून लोक देवाकडे आकृष्ट झाले. आता खरा खऱ्या खरा खोट्याचा निवाडा करण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये अजिबात नव्हतं. मंदिरात जायचं आहे, मंदिरातल्या उपक्रमात सहभागी व्हायचं आहे, मग तिथे काय कीर्तन आहे, तिथे काय सप्ताह आहे, अशा पद्धतीने लोक तिथे यायला लागले, तिथे गर्दी ही सगळी जमायला लागली. आता अशा परिस्थितीचा फायदा घेणारा पण एक वर्ग असतो समाजामध्ये.
हम्म
खरं पाहिलं तर मला दुर्दैव वाटतं की जोग महाराजांनी स्थापन केलेली आमची संस्था, मामासाहेबांनी सगळं आयुष्यपणाला लावलेली वारकरी शिक्षण संस्था, आयुष्यपणाला लावलेली संस्था, आणि त्या संस्थेमधून बाहेर पडलेले कीर्तनकार म्हणून खरं खरं सांगायचं का, तिथे चार वर्ष शिकायचे संस्थेमध्ये आणि नंतर दोन चातुर्मास करायचे पंढरपूरमध्ये, म्हणजे ते पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं आहे.
वारकरी वारकरी शिक्षण संस्था.
म्हणजे मग काय होतं की तो परिपक्व होतो. इथे पहिल्या वर्षी कीर्तनाला उभं राहत आहेत. आणि मुख्य काय झालं की तिथून शिकून बाहेर पडल्यानंतर हे उपजीविकेचं साधन आहे अशी मान्यता सगळ्यांनीच त्याला देऊन टाकली. दुर्दैवाने संप्रदायाची पण त्यात गोची झाली. संप्रदायाने पण ठीक आहे, असू देत, लोकांनी दिलं तर काय बिघडतंय, याच्यावरती संसार चालला तर काय बिघडतंय, काम तर संप्रदायाचं करतायत. अशा कुबड्या देऊन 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 अशी एक मानसिकता झाली की हा आर्थिक व्यवहाराचा विषय पण झाला.
हम्म.
आता मग आर्थिक व्यवहाराचा विषय झाल्यानंतर काय होतं की मला सुपा म्हणू नये पण आता मला सुपाऱ्या जास्त आल्या पाहिजे. <laughs> आता मला सुपाऱ्या जास्त यायच्या तर मी प्रसिद्ध असलो पाहिजे, मी प्रसिद्ध असायचं तर मी लोकांच्या समोर असलो पाहिजे, आणि लोकांच्या समोर आता तुमचं माध्यम आहे, मीडिया सगळ्या समोर आहे, मग माझं झी टी व्हीवरती कीर्तन झालं पाहिजे, कुठल्या अजून एम टी व्हीवरती, बी टी व्हीवरती, के टी व्हीवरती, मग माझी तिथे कीर्तनं झाली पाहिजे, तिथे झाली की मग मी प्रसिद्ध होईल. आणि मग अशा पद्धतीने ते एक ज्याला म्हणता येईल ना, एका दुष्टचक्रामध्ये संप्रदायातलं कीर्तन अडकलंय की ती प्रसिद्धी मिळवण्यासाठी माध्यमावर जायचं, माध्यमावर प्रसिद्ध होण्यासाठी म्हणून तिथे अंगविक्षेप करायचे, तिथे नको तेवढे विनोद करायचे, नको त्या पद्धतीने कीर्तन मांडायचं. मग एकदा प्रसिद्धी झाली की मग खाली यायचं. अजून त्यात दुसरे पदर आहेत. दुर्दैवाने आता खरं पाहिलं तर जाहीर व्यासपीठावरती बोलू नये, जातीचा पदर येऊ शकेल का आमच्या संप्रदायामध्ये, पण तो आलाय दुर्दैवाने आमच्या संप्रदायामध्ये. आणि मग एक ते दुष्टचक्र जे म्हणालो ना तुम्हाला मी की प्रसिद्ध व्हायचं, प्रसिद्ध होऊन त्यातनं निधी पैसा कमवायचा, अजून पैसा कमवायचा, अजून पैसा कमवायचा, आणि जिथे कुठे वाटेल की आपण थोडे बाजूला पडतो की काय, तिथे मग ह्या जातीच्या आणि अन्य कुबड्या घ्यायच्या आणि स्वतःला पुन्हा प्रतिष्ठापित करायचं. अशा प्रकारची एक वाईट रीत या सगळ्या संप्रदायामध्ये रूढ होऊ पाहत असताना मनाला खरं पाहिलं तर वेदना होतात. पण काय आहे माहिती आहे का, हा ज्ञानोबा तुकोबांचा संप्रदाय आहे. अशा बाजार बुणग्यांमुळे संपणार नाहीये. हे बाजार बुणगे आहेत, अक्षरशः बाजार बुणगे आहेत, यांच्यामुळे आमचा संप्रदाय संपणार नाही. एवढंच आहे की याच्यामधल्या धुरीणांना स्पष्ट भूमिका घ्यावी लागेल. माझ्यासारख्यांनी बोलून फार उपयोग नाही. मी वारकरी संप्रदायाचा साधा कार्यकर्ता आहे, पण धुरीण जे आहेत, जोग महाराजांची संस्था जी आहे, पंढरपूरमधले जे मठ आहेत, फडकरी आहेत, या लोकांची याच्यामध्ये फार मोठी भूमिका आहे की आम्ही काय चालू देणार आणि काय चालू देणार नाही, याच्यावरती एक स्पष्टपणे, म्हणजे नाथ महाराजांची ती मवाळ भाषा, वैराग्याच्या गोष्टी करा म्हणणारी ती भाषा थोडी बाजूला ठेवून आणखी वेगळ्या भाषेमध्ये आपण या ठिकाणी बोललं पाहिजे, अशी परिस्थिती सध्या कीर्तनाची आलेली आहे. देहबोलीबद्दल तर मी प्रचंड नाराज आहे. म्हणजे अक्षरशः मांडी थापटणारे, अंगविक्षेप करणारे, अहो पावली खेळायची, पावलीमध्ये दंग होऊन पावली खेळायची आम्हाला. आम्हाला नृत्य करायचं नाहीये, आम्हाला सिनेमाच्या चालीवरती नाचायचं नाहीये. आता काय ते म्हणजे श्रीकांतराव इतका छान संप्रदाय करून ठेवलाय आमचा. आम्हाला जर फुगडी खेळायची असेल ना आणि भिन्नलिंगी फुगडी खेळायची असेल तर बायकोबरोबर खेळण्याचं बंधन आहे.
हम्म.
आता अजून किती मर्यादा घालून द्यायला पाहिजेत आमच्या संप्रदायाने, आम्ही सगळंच विसरलोय.
नाही, आता म्हणजे तुकाराम महाराजांच्याच भाषेत नाथळांच्या माथी हाणूकाठी असं म्हणायचे.
हा नोकाट
एक दुसरं मला त्याला जोडून जो प्रश्न विचारायचा, जशी समाजाची जबाबदारी असते, आपण पण समाज म्हणून चुकतो आहोत, अशा गोष्टींना पाठिंबा देत आहोत. थोडंसं मला तुम्हाला जरा अजून त्याच्यातला एक थोडासा नावडता विषय असतो पण त्याला हात घालायचा आहे की याला राजकीय पाठिंबा मिळतो आहे का? कारण काय होते काय माहिती आहे का की फार मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हा एकदा गर्दी जमती म्हणल्यानंतर हौशे नवशे गवशे जसे जमा होतात आपण म्हणतो जत्रेमध्ये, तसं एकदा गर्दी म्हणली की तिथं राजकीय नेते घुसले कुठल्या ना कुठल्या तरी कारणानं, आणि एकदा राजकीय नेते घुसले म्हणल्यानंतर ते त्यांच्या पद्धतीनं अजेंडा राबवणार आणि ते तसा अजेंडा राबवणार म्हणले की त्या पद्धतीनं केवळ कीर्तनकारच नव्हे, वेगवेगळे कलाकार आपण बघतो, खेळाडू बघतो, ते पण त्या पद्धतीनं वाहवत जातात. असं काहीतरी संप्रदायाच्या मध्ये घडलेलं आहे का?
श्रीकांतराव, परवा मला एक पोस्ट बघायला मिळाली सोशल मीडियावरती. कीर्तनकारांचं कीर्तन सुरू झालं होतं आणि एक राजकीय नेते त्या कीर्तनाच्या मंडपामध्ये आले. राजकीय नेते आल्यानंतर त्यांना स्वाभाविकच लोकांनी त्यांचा सन्मान म्हणून त्यांना समोर बसवलं. समोर बसवल्यानंतर त्या पोस्टमध्ये असं लिहिलंय की कीर्तनकार बाजूला गेले म्हणजे आपल्या घोंगडीवरून आणि त्या राजकीय नेत्याला अभिवादन केलेलं आहे. ही किती घसरण आहे मला सांगा. राजकीय हे बघा, मी राजकीय नेत्यांना दोषच देत नाहीये, त्यांचा तर तो व्यवसायच आहे. गर्दीमध्ये जाणे, स्वतःला सज्जन प्रतिष्ठित करणे, स्वतःला लोकांच्या समोर एक आध्यात्मिक व्यक्तिमत्व अशा प्रकारचं स्वतःला प्रोजेक्ट करणे, हे तर त्यांचं कामच आहे. ज्या पद्धतीचं राजकारण चालू आहे त्याच्यामध्ये ते अनिवार्य झाले, त्यांना स्वतःला चांगलं दाखवणं ही अनिवार्यता आहे. त्या अनिवार्यतेमधून ते आमच्याकडे यायला लागलेले आहेत. मग आता आमची जबाबदारी आहे की त्यांना कशा पद्धतीने तिथे आम्ही ट्रीट करायचं आहे. असं शक्य आहे का राजकीय नेत्यांच्याच म्हणजे पांडुरंगाचं आमचं प्रतिमा छोटी बॅनरवरती, राजकीय नेत्याची मोठी आणि त्याच्या पायाशी आमचे महाराज, असे बॅनर जर आम्हाला बघायला मिळत असतील तर ही एका अर्थाने घसरण आहे असं आपल्याला त्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हणावं लागेल. माझं म्हणणं आहे की राजकारणाच्या लोकांनी येऊ नये असं अजिबात वारकरी संप्रदाय म्हणत नाही. आमच्या तुकाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांना किती चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं, सल्ले दिले, समजावून सांगितलं, सगळं सांगितलं ना म्हणजे. आणि म्हणताना पुन्हा म्हणाले की मला तुमचं काहीच नकोय, व्रत करा एकादशी, आम्हाला दुसरं काहीच नकोय.
तुम्हापाशी
अशा प्रकारची कीर्तनकाराची भूमिका असली पाहिजे. आम्हाला राजकारण वावडं नाहीये, पण त्या राजकारणाच्या आडून आमचा व्यवसाय आम्हाला नक्कीच करायचा नाहीये. त्यांना त्यांचं काय करायचं करू देत, हरकत नाहीये, परंतु आम्ही तो व्यवसाय करू नये. पण दुर्दैवाने राजकीय पक्षांचे पण महाराज झालेले आहेत.
हम्म.
म्हणजे एखादा महाराज आहे तर ते म्हणतात की हा या पक्षाचा महाराज, तो कसं होऊ शकेल? महाराज हे विश्वाचे आहेत, महाराज हे समस्त समाजाचे आहेत, महाराज हे समस्त जीवांच्या कल्याणासाठी आहेत. ते कसे कुठल्या विशिष्ट गटाचे, पक्षाचे असू शकतील? पण आता हे दुर्दैव आहे आपल्या समाजाचं की वा हे वारकरी संप्रदायाला वापरल्या जात आहे अशा प्रकारची परिस्थिती आहे.
एक शेवटचा प्रश्न त्या अनुषंगाने विचारायचा आहे. आपण दोन्ही चर्चा केली, सर्वसामान्य नागरिक म्हणून पण एक चर्चा आहे, राजकारणाच्या पातळीवरची पण एक चर्चा आहे, स्वतः प्रत्यक्ष कीर्तनकार कसे पातळी सोडून वागतायत ही पण आपण चर्चा केली. मला ती शेवटचं असं विचारायचं की ह्या सगळ्याचा विचार करून अ, तुम्ही एक साधारणतः एक छोटीशी का होईना एक आचारसंहिता अशी जी सर्वसामान्य लोकांना लागू पडेल अशी काय सांगू शकाल? म्हणजे ह्या सगळ्या एकूण सगळ्या वारकरी संप्रदाय असो, त्याच्यानंतर हे आपले गावोगाव चालणारे कीर्तन असो, की नंतर आपण पुढे ज्याची चर्चा करणार आहोत ते भागवत सप्ताह असो, तर या विशेषतः कीर्तनाच्या बाबतीमधली एक आचारसंहिता किंवा एक नैतिकतेची चौकट किंवा एक किमान गोष्टीचं पालन करावं असं सगळ्यांसाठीच, हे काही फक्त स्वतः कीर्तनकार, राजकारणी किंवा आयोजकांपुरतंच नाही, सर्वसामान्य वारकरी म्हणून सुद्धा, नागरिक म्हणून सुद्धा तुम्ही याच्या बाबतीत काय सांगू शकाल असं की एक चौकट आपण अशी काय आखून घेता येऊ शकेल?
इतकं सोपं आहे. कीर्तनाला निरूपणासाठी अभंग घ्यायचा आहे.
हम्म
त्या अभंगाने विश्व व्यापून टाकलेला विषय त्याच्यामध्ये आहे.
हम्म
अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला विषयांतर करण्याची गरज नाही. पहिला मुद्दा, कीर्तनकारांनी विषयांतर अजिबात करू नये. अध्यात्माव्यतिरिक्त, वैराग्याव्यतिरिक्त गोष्टी बोलू नयेत, जसे या ठिकाणी महाराजांनी सांगितलंय, नाथ महाराजांनी. हा पहिला मुद्दा झाला. कीर्तनामध्ये एक दंडक आहे, तिथे भगवंताच्या आणि संताच्या स्तुतीशिवाय दुसरं काहीच करायचं नाही. त्यामुळे समोर कोण बसलंय, आयोजक कोण आहे याचा कुठलाही संदर्भ कीर्तनकारांनी आपलं कीर्तन चालू असताना त्या कीर्तनाच्या दरम्यान देऊ नये.
हम्म
तिसरी गोष्ट, कीर्तनामध्ये महिला समाज देखील मोठ्या प्रमाणावरती असतो, त्यामुळे आपल्या कपड्यांवरती, आपल्या अंगविक्षेपावरती आणि आपल्या भाषेवरती नियंत्रण ठेवलं पाहिजे.
अगदी बरोबर.
त्यांनी नियंत्रण नाही ठेवलं तर मग ते कीर्तन होणार नाही. हा तिसरा मुद्दा झाला. चौथा मुद्दा असा आहे श्रीकांतराव, फारच महत्त्वाचा आहे आणि त्याच्याबद्दल ढील दिल्या गेलेली आहे, ते पतंगाला ढील देतात तशी, की या कीर्तनामधून कुठल्याही प्रकारचं अर्थार्जन करू नये.
हम्म
अर्थार्जन का करू नये? जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे ही तुकोबांची भाषा आहे. विशिष्ट हेतूनी कोणी कीर्तन ठेवत असेल तर तिथे जाणं टाळलं तरी चालू शकतं. आमच्या तुकोबांच्या काळामध्ये पण काय होतं, लोकांचं ते काय क्रियाकर्मामध्ये बोलवायचे महाराजांना, महाराज जायचे, पण त्या अनुभवावरनं सुंदर अभंग लिहिलाय, भुके नाही अन्न मेल्यावरी पिंडदान, हे तो चाळवा चाळवी केले आपणची जेवी. हे चाळवा चाळवी करणाऱ्याकडे कीर्तन करायचं नाही हे लक्षात ठेवलं पाहिजे कीर्तनकारांनी.
वा.
आणि याला अर्थार्जनाचं साधन बनवलंच नाही पाहिजे कुठल्याही पर. आत्ता काय म्हणतायत माहिती आहे का, गाडी वापरावी लागते, डिझेल टाकावं लागतं, पेट्रोल टाकावं लागतं. ते ना आमच्या तुकोबांच्या काळात ते नव्हतं, पण घोडे होते म्हणून त्यांनी लिहिलं तट्टा वृषभासी दाना.
हम्म
त्या बैलाचं काही बघू नका म्हणले, त्या घोड्याचा हरभरे पण बघू नका, काहीच घ्यायचं नाही आणि कीर्तन करायचं. आता हे जेव्हा मी भूमिका मांडतो सांप्रदायिक व्यासपीठावरती, तेव्हा जवळपास सगळेच पैसे घेणारे महाराज आहेत आजूबाजूला. कुणी मागून घेणारे आहेत, कुणी हट्ट धरणारे आहेत, कुणी दिलं म्हणून घेतणारे घेणारे आहेत, आणि अजून कोणी म्हणतात की ह्याच्या बदल्यामध्ये आम्ही अन्य सामाजिक कामं करतो त्याच्यासाठी हा पैसा वापरायचा आहे, पण घेणं हे कॉमन आहे.
अप्रत्यक्ष. हम्म
माझ्या भूमिकेला त्याच्यामुळे पाठिंबा तिथे मिळत नाही. पण माझी भूमिका अशी आहे की तुम्ही कीर्तन न केल्याने जगाचं काय बिघडणार आहे. तुम्ही जसं म्हणाले की टाळानी काय सुधारला नाही आणि चाळानी बिघडला नाही, कीर्तनकारांनी समाज नाही सुधारला असं समजू नका ना की तुम्ही नाही गेलात तर समाज बिघडणार आहे. माझी माझी त्यातली शेवटची जी भूमिका आहे ना, आपल्या उपजीविकेसाठी बराचशी खांद्याची वेळ आली तरी खांदल्या पाहिजे.
हम्म
पण कीर्तनातून पैसा नाही कमवला पाहिजे. आता दुसरा मुद्दा येतो, मग आम्ही शाळा चालवतो, गोशाळा चालवतो, वेदपाठ शाळा चालवतो, अन्य अन्य उपक्रम आम्ही करतो. माझं म्हणणं आहे कीर्तनाच्या दिवशी त्याच्यासाठी पैसे घेऊ नका.
हम्म.
कीर्तनाच्या नंतर चार दिवसांनी जा आणि मागणाऱ्याच्या भूमिकेत दारात उभं राहून हात पसरा की माझी ही शाळा आहे, माझी ही गोशाळा आहे, माझी ही वेदपाठ शाळा आहे, याच्यासाठी मला निधी द्या.
हम्म. आम्हाला पैसे द्या.
माझं चारित्र्य लोक बघतील, माझं काम लोक बघतील, माझ्या कामाचा आवाका बघतील, माझी पैशावरती निष्प्रभता बघतील आणि मला देतील ना दान. ते मी दान मागायचं आहे, हे पाया पडून पैसे घेणं कुठलं आलंय? लोकांकडून कीर्तनाचे पैसे पायाकडून घ्याय पाया पडून घ्यायचे आणि नंतर म्हणायचे मी त्यातनं सामाजिक काम करतो, हे पाप आहे अक्षरशः. भले समाजाचं कल्याण होत असेल ती भाषा ऐकून, पण हे कीर्तनकार लोकांनी स्वतःच्या नरकाची जी वाट आहे ती चार आठ पदरी तिथे ते समृद्धी मार्ग बनवायला लागले त्या नरकाच्या वाटेवर पण. अशी ही परिस्थिती आहे. बरं, गंमत काय होते माहिती आहे का महाराज, नाही आम्ही काही घेत नाही, पण महाराजाचे तुमच्या भाषेतले जे चार पंटर गावात असतात ते पंटर म्हणतात अहो महाराज गावात येत आहेत, असं कसं रिकाम्या हाताने पाठवायचं? मग हे म्हणतात बिचारे आम्ही पाच दहा हजार, अहो दहा शोभतात का आपल्याला?
हम्म.
म्हणजे येन केन प्रकारेनं तुम्हाला पैसाच कमवायचा त्यातून हे लक्षात यायला लागलंय. आणि कीर्तन हे पैसा कमवण्याचं, कीर्तन हे उपजीविकेचं साधन कधीही असू शकत नाही. ही पण एक आचारसंहितेची बाब त्या ठिकाणी आली पाहिजे. आपल्याला जमलं तर करावं. आता बघा, मी पण माझ्या घरी परंपरा आहे म्हणून प्रवचन करतो. आता मला समजा Delhi मध्ये प्र बोलवत नाही कोणी मला, पण Delhi मध्ये मला कोणी प्रवचनाला बोलवलं, मी बघावं ना Delhi चं तिकीट मला काढता येतंय की नाही. मला काढता येत नसेल तर म्हणावं नाही बाबा मला जमत नाहीये. हा अट्टहास कशासाठी की मला Delhi त माझ्या पॉम्पलेटवर का लिहायचं, यांनी Delhi मथुरा, ते काय नाचाचा कार्यक्रम आहे, Delhi मथुरा हैदराबाद इथे यांनी कार्यक्रम केलेले आहेत, न्यूयॉर्कमध्ये केलेला आहे, कुठल्या टाइम स्क्वेअरमध्ये केलेला आहे. हे काही ती जाहिरात करायच्या गोष्टी नाही आहेत. आणि आता तर माध्यमं किती उपलब्ध आहेत, यूट्यूबसारखी तुमच्यासारखी माध्यमं. मला जे सांगायचं आहे ते मी घरी बसून सांगू शकायला लागलो. पैशाचा व्यवहार पूर्ण बंद करायचा म्हणलं तरी ज्ञान द्यायचं म्हणलं तरी शक्य आहे.
तरी शक्य आहे.
माझी विनंती आहे समस्त वारकरी संप्रदायातल्या महाराज लोकांना, तुमच्याबद्दल मला अत्यंत आदर आहे. तुम्ही आमच्या पांडुरंगाचे प्रतिनिधी आहात, तुम्ही आमच्या तुकोबांचे प्रतिनिधी आहात, पण त्या पांडुरंगाला आणि त्या तुकोबारायाला कधीतरी मान खाला खाली घालावी लागेल असं तुमच्याकडून वर्तन आम्हाला अपेक्षित नाही. त्यामुळे कीर्तनाच्या मर्यादा सांभाळल्या पाहिजेत. लोकांनी पण कीर्तनकार कोण बोलवतोय आपण बघितलं पाहिजे. पैसे देऊन बोलवल्या कीर्तनकाराच्या कीर्तन संपल्यानंतर पाया पडणं बंद केलं पाहिजे.
फार अतिशय स्पष्ट आणि तशा अर्थाने स्फोटक अशी भूमिका तुम्ही घेतलेली, पण धन्यवाद की तुम्ही इतकी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. माझं तुम्हा <laughs> नाही नाही माझं आमच्या प्रेक्षकांना, आमच्या ह्या सगळ्या व्ह्युअर्सला आवर्जून या गोष्टीसाठी एक विनंती आहे की जी एक नैतिक आणि स्पष्ट अशी भूमिका Jayant Deshpande यांनी आपल्यासमोर ठेवलेली आहे त्याचं किमान तुम्ही त्याच्यावरती विचार करा.
वाईट वाटतं पण घ्यावी लागते. काय
अंमलात किती आणता येऊ शकेल, तुमच्या तुमच्या व्यवहारिक पातळीवरती काय अडचणी असतील, तुम्हाला तुमच्या गावामध्ये सगळं करत असताना काय अडचणी याची एक संयोजक म्हणून मला स्वतःला माहिती आहे.
अगदी बरोबर.
एक उपक्रम आम्ही दोघंच मिळून याच वर्षीपासून सुरू केलेला आहे आणि ते सगळं आम्ही प्रत्यक्ष तोंड दिलेलं आहे आयोजक या भूमिकेतून सुद्धा, त्याच्यामुळे त्याच्यातल्या अडचणी मला समजतात. म्हणून माझी तुम्हाला विनंती की तुम्ही फक्त याच्यावरती विचार करा, तुमच्या सूचना आम्हाला जरूर द्या.
अगदी.
आपण या पुढच्या ह्याच्यामध्ये आपण भागवत सप्ताह जे साजरे केले जातात त्यांच्याबद्दल आणि त्यांचं सगळं जे अर्थकारण त्याच्यामध्ये शिर शिरलेल्या ज्या अपप्रवृत्ती आहेत त्याच्यावरती विचार करणार आहोत. इथेच थांबूयात. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.